ChatGPT विचारूया की इथं जवळपास असं कुठलं गुपित ठिकाण आहे का जे आपण एक्सप्लोअर करू शकतो. तर असं ठिकाण मला सजेस्ट कर. आत्ता मी आहे देहूरोड, जे की पुणा बॉम्बे हायवेवरती स्थित आहे. Okay, suggest me fast. या साईडला मोराचे आवाज आले आता आपल्याला. अरे भाई, 30 मिनिटं झालं चालतोय मी. आज सकाळी 7:30 वाजलेत तरी हे जे धुकं दिसतंय ना, ते बघून आत्ताशी वाटतं की बाबा हिवाळा चालू झालाय. कालपर्यंत पाऊस पडत होता जोरदार पुण्यात. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी ओमकार आपलं स्वागत करतो एक नवीन आणि भन्नाट अशा ब्लॉग मध्ये. तर आज आपण एक छोटंसं चॅलेंज घेतलेलं आहे मित्रांनो. आज होती पौर्णिमा आणि घरचे बोलले की कुठं आज जाऊ नको, घरात बस, बाहेर जाऊ नको. ओके, त्या टाईप मध्ये. तर दुसरी गोष्ट की कुठं जायचं म्हणून असं ठरवायचं म्हणलं तर एक रॅन्डम व्लॉग शूट करू म्हणलं, जिथे आपण कधी गेलेलो नाही अशा एखाद्या पुण्याचं ठिकाण एक्सप्लोअर करायचं ठरवलं. गुगल केलं तर जवळपास मला फक्त ते घोरावडेश्वर जे आपण लास्ट टाइम कव्हर केलं ते दाखवलं. आता मी देहूरोड लोकेशनला आहे. ओके, जिथून कात्रज बायपास एक जातो आणि पुन्हा मुंबई हायवे एक जातो. तर मग ChatGPT आपण एक काम करूया, ChatGPT विचारूया की इथं जवळपास असं कुठलं गुपित ठिकाण आहे का जे आपण एक्सप्लोअर करू शकतो. ChatGPT, हां, हॅलो ChatGPT, good morning. मी ओमकार. आज माझा एक छोटासा प्रश्न आहे तुझ्याकडे. ओके, तर आत्ता मी आहे देहूरोड, जे पुणा मुंबई बॉम्बे हायवेवरती स्थित आहे. ओके, तर आज मला व्लॉग शूट करण्यासाठी जायचं आहे, पण मला एखादं असं ठिकाण सजेस्ट कर जे देहूरोडपासून जवळच आहे आणि लोकांपासून जास्त ओळखीचं नाही, म्हणजे अपरिचित हिडन प्लेस एखादं सजेस्ट कर जिथं थोडंफार ॲडव्हेंचर किंवा ट्रेक किंवा असं एखादं मिक्सअप असलेलं लोकेशन जे हिडन जेम म्हणून समोर येईल आणि लोकांना तिथं एक्सप्लोअर करण्यासाठी छान मजा मस्ती येईल. ओके, तर असं ठिकाण मला सजेस्ट कर. आत्ता मी आहे देहूरोड, जे की पुणा बॉम्बे हायवेवरती स्थित आहे. Okay, suggest me fast. Okay, देहूरोडपासून 30 मिनिटात पोहोचतो. टेकडीवर असलेले एक शांत युजली सुंदर मंदिर. ओके, थोडा चढाव आहे, मिनी ट्रेक. ओके, हेच तर पाहिजे आपल्याला. एक्झॅक्टली घोरावडेश्वर आपण कव्हर केलेलं आहे आणि चौराई देवी टेम्पल तळेगाव सोमाटणे. Okay, done. याच प्लेसला आपण आता व्हिजिट करूया.
तर चला मित्रांनो, बघूया ChatGPT आपल्याला आज कुठे घेऊन जात आहे नेमकं. आता त्यांनी सोमाटणे चौराई देवी मंदिर असं सांगितलंय, तर सोमाटणेपर्यंत जाऊया आणि तिथून पुढे बघूया. काल परवा एक रील पाहिली होती मी इन्स्टाला, की ही जी केशरी भगव्या रंगाची जी फुलं आहेत ती आपल्या मातीसाठी हानिकारक आहेत, असं त्या रीलमध्ये तो शेतकरी सांगत होता व तो रागाच्या भरात सर्व फुले मग ते तोडून उपटून टाकत होता. तर यामागचं रिझन, रहस्य जर तुम्हाला माहित असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की बाबा ही कशा पद्धतीने आपल्या जमिनीसाठी हानिकारक वगैरे आहेत, तर आपण नक्की यावरती विचार करू. तर मित्रांनो, आलो आहोत आपण सोमाटणे टोलच्या जवळच. सोमाटणे टोलपाशी आपण आलेलो आहे आता. तर आता इथून आपण त्या मंदिराचं जे आपल्याला सांगितलं होतं चौराई देवी मंदिर, त्याचं लोकेशन टाकू. जर गुगल मॅपला ते लोकेशन आलं नाही तर आपल्याला लोकांना विचारत विचारत त्या लोकेशन पर्यंत पोहोचावं लागेल. लास्ट टाइम जो गणपती सांगितला होता ना मी की हा पण तुम्ही एक छोट्याशा टेकडीवर जाऊन कव्हर करू शकता, हाच तो गणपती. हाच तो पॉइंट जिथे आपल्याला पुन्हा मुंबई हायवे सोडून लेफ्टला टर्न घ्यावा लागतो. कचरा कुंडीत आल्यागत वाटायला लागलंय मला. शेजारी जे रिसॉर्ट आहे ना त्याच्या बाजूला गाडी पार्क करण्यासाठी पण जागा आहे. नॉर्मली मंदिराच्या एंट्रन्सला कासव असतं, पण जसं की आपलं हे देवीचं मंदिर आहे तर इथं देवीचं आसन म्हणजे सिंह आहे. पायथ्याला जी कमान आहे तिथून आपण एंट्रन्स घेतलेला आहे, पण 2-3 वाटा गेलेल्या आहेत वरती. नेमकं कुठून जायचं काय आयडिया नाही आहे. तसं इथे ॲरो वगैरे काय मेन्शन नाही आहेत. 2-3 लोक दिसत आहेत त्या दिशेने जाताना. Let's see. एक मिनिट, निसर्गाची एक गजब कलाकृती इथं तयार झालेली आहे, दाखवतो मी. झाड पूर्णतः खाली पडून तुटलेलं आहे. शेजारीच त्याच्या आणखी अशी 2-3 झाडं तुटून पडलेली आहेत. हे पावसाळ्यात ज्यावेळेस उताराला लँडस्लाईड होतं ना त्या केसमध्ये ही झाडं पडतात, पण त्यातून देखील ह्या झाडाच्या फांद्यांनी पुन्हा नव्याने प्रयत्न करून एवढी मोठी उंची गाठलेली आहे. खतरनाक. नीट नोटीस केलं तर इथं जवळपास सगळीच झाडं लँडस्लाईडमध्ये पडलेली आहेत आणि त्यातून पुन्हा त्यांच्या फांद्यांनी भरपूर झाडांचं रूपांतर घेतलेलं आहे.
खाली खाली झाड पूर्ण पडलेलं आहे. हा, त्याच्या मुळ्या देखील उखडून आलेल्या आहेत. Don't know कसं जिवंत आहे. मस्त निसर्गमय वातावरण आहे मित्रांनो या टेकडीवर. तर ॲरो नाही येत बरं का वर जायला, बट चढणाच्या दिशेने चाललोय आपण. 2025-26 मेन्शन केलंय, म्हणजे 2 वर्ष हे बोर्ड चालवण्यासाठी. या वर्षीची यात्रा झालेली असेल, नेक्स्ट इयर पण हेच बोर्ड वापरता यावे. एक 10 मिनटं चालल्यानंतर चढ संपलेला आहे आणि आता सपाट रोड चालू झालेला आहे. पुढं आणखी एक छोटी टेकडी दिसते, म्हणजे थोडं चढ परत सपाट परत चढ असं आहे. एकदम नॉर्मल लेवलचा ट्रेक आहे बरं का मित्रांनो, कोणी सहज चढू शकता. हे पण इथं भारी हा, जर फॅमिली सोबत येत आहे ना आणि वन डे पिकनिक जर करायची तुम्हाला, लंच वगैरे सोबत आणा, मस्त जागा आहे बसण्यासाठी. नातखोळा. परिस्थितीवर मात करणाऱ्या झाडाचं एक जिवंत उदाहरण बघू शकता. 15-20 मिनिटं झालं चालतोय मी. ते मागं गेलेल्या दादाला मी विचारलं आणखी किती वेळ लागेल, आणखी 15-20 मिनिटं लागतील असं म्हणणं आहे त्यांचं. बघूयात. वीकेंड प्लॅन जर करताय ना मित्रांनो, फॅमिलीसोबत किंवा तुमच्या फ्रेंडसोबत किंवा तुमच्या ग्रुपसोबत, तर ही जागा एकदम बेस्ट आहे बरं का पूर्ण दिवस घालवण्यासाठी. मॉर्निंगला तर ह्या देवीचे दर्शन घ्या, प्रसन्न वातावरणात दिवस घालवायचा प्लॅन जर आहे ना, तर चौराई देवी मंदिराला एकदा यायलाच लागतंय. आता हा तिसऱ्यांदा चढाचा टप्पा लागलाय आपल्याला. हे दुसऱ्यांदा नोटीस केलंय, कचरा कोंडीत कचरा भरला जातो. ज्यावेळेस कचरा पेटी फुल होईल त्याच्याच शेजारी त्याला खाली ओतून पेटून दिला जातो. म्हणजे कलेक्ट करून खाली नेण्याची भानगड नाही, तुम्ही इथं टाका, आम्ही त्याला इथंच टाकून इथंच पेटवून देऊ. या साईडला मोराचे आवाज आले आता आपल्याला, दिसले नाही आहेत मला, पण 2 ते 3 वेळा साऊंड आला रिपीट. गाड्यांचा आवाज वगैरे भरपूर आहे शेजारून, हायवे गेलाय पुन्हा मुंबई, आणि माणसांची वर्दळ, त्यामुळे ते झाडाझुडपात लपून बसलेले असतात. अरे भाई 30 मिनिटं झालं चालतोय मी. खाली विचारल्यास सांगितलं अर्ध्या तासात तुम्ही वरती जाताय. कब आएगा मंदिर? तीस केलं ना, रस्त्याच्या दोन्ही बाजूला नवीन झाडांची लागवड झालेली आहे. म्हणजे इथं जे स्लोगन दिलेत आपल्याला, झाडांचं संवर्धन करूया, त्याला पाळलं पण जाते.
हे आहे चौराई देवी मंदिराच्या टॉपच्या भागावरती असलेले एंट्री गेट. इथूनच आपण देवीच्या मंदिराकडे वाटचाल करतो.
सीन बघा ना कसला भारी, पूर्ण गावाकडे नाही का तळ्याच्या बाजूला जशी झाडांची लागवड वगैरे केलेली असते, सेम वातावरण आवडलं आपल्याला. Thanks to ChatGPT. देवीचं मंदिर जवळच आलंय, पण देवीला वाहण्यासाठी इथे एक जास्वंदाची फुलं दिसत आहेत 2-3. ॲक्च्युली अख्खी झाडं जास्वंदाचीच आहेत. थोडंसं खाली उतरून आलोय, पाहू शकता. This is for Devi.
मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूलाच जे चप्पल स्टँड आहे तिथे चप्पल काढून आपण इथून पुढे एंट्री करत आहोत.
राईट साईडला एक 10-15 पायऱ्या चढून आलं ना, हे छोटंसं दगडांमध्ये कोरलेलं मंदिर आहे. ॲक्च्युली याला काय म्हणतात नाही का, देवीच्या कोणत्याही देवीच्या बाहेर जो गार्ड असतो त्याला मराठीत काय म्हणतात आयडिया नाही, पण त्याचं हे मंदिर असतं, रखवालदार. एक्झॅक्टली ती घेतलेली 2 फुलं आपण रखवालदाराला समर्पित केलेली आहेत आणि आपण आता चाललेलो आहोत देवीचे दर्शन घ्यायला.
थोडं पुढे गेलं की समोर दिसते चौराई देवीचं मंदिर. साधं पण आत्म्याला स्पर्शून जाणारं. इथं येणाऱ्या प्रत्येकाच्या मनात एकच भाव, तो म्हणजे शांती. मंदिरात प्रवेश करताना जणू एक ऊर्जाच जाणवते, एक पॉझिटिव्ह वाईब. वाऱ्याची हलकी झुळूक, घंटांचा आवाज आणि देवी समोरचा तो प्रसन्न चेहरा, सगळं काही जणू आपल्याला आतून जोडून जातं.
ಡಿಂಡಿಮಿ ದಡಲ್ ಬಡಲ್ ಎಂದು ಪಡವಿಗೆ ತಡಬರುವ ಬಂದದಂತೆ ಓಂಕಾರಿ ಓಂ ಎನ್ನಮ್ಮ ಓಂ ನಮೋ ಭಗವತಿ ಭವಾನಿ ಭವ ಜಗಲಾಂಬಿಕೆ ತಿವಿದು ತ್ರಿಶೂಲದಿಂದ ಹಿರಿದು ಖಡ್ಗದಿಂದ ಕಡಿದು ಚಕ್ರದಿಂದ ವರ.
देवीची मूर्ती बघितल्यावर मनात एकच विचार येतो, कितीही गडबड असली पण इथे येऊन क्षणभर थांबलं की सगळं स्थिर होतं. हात जोडले की असं वाटतं सगळं जणू व्यवस्थित होणारच आहे. कधी कधी ठिकाण मोठं नसतं, पण तिथली शांती आणि श्रद्धा मोठी असते. आई देवी चौराईचं हे मंदिर म्हणजे त्याचं एक सुंदर उदाहरण आहे. ही माती पवित्र, हा वारा पवित्र, देवीचं नाव जपता मन होई शुद्ध. एक क्षण थांब मित्रा, नजरेत धर ही शांती, हीच खरी भक्ती, हीच खरी प्रीती.
तणावग्रस्त आयुष्यातून एक दिवस स्वतःसाठी काढून फक्त एकदा या मंदिरात व्हिजिट करा आणि आपल्या मनशांतीला भेट द्या मित्रांनो.
टॉप व्ह्यूचा आनंद घ्यायचा असेल ना तर ते तिथे जाऊ शकता तुम्ही, बॅक साईडने रोड आहे. हे पण काही म्हणा, मजा आली इथे येऊन. आपण इथं टाइम स्पेंड केला, देवी समोर भरपूर वेळ बसलो. मूर्ती पण मस्त आहे, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. एकदम अप्रतिम दर्जाची दगडातली कोरीव मूर्ती. बाबा बघा फुलं तोडून नेत आहेत, घरी नेत आहेत का देवीला त्यांनाच माहीत. त्यांच्या हातात बॅग आहे, <laughs> माझ्यामध्ये घरी नेत आहेत घरच्या देवाला. काय ठीक आहे, कोणी काय खात नाही, देवालाच नेत फुलं. चाललंय काय?
मला एक फोटो काढून शेअर करणार का?
ॲक्च्युली ते दादा तिथं आत्ता जे आपल्याला म्हणले ना फोटो काढून शेअर करता काय, तर ते तिथं त्यांनी एक झाड लावले मस्त, काही युनिक, कोणत्या तरी युनिक प्रजातीचं झाड आहे ते, ते त्यांनी तिथं लावले. मी फोटो शेअर करतो, ते त्यांना त्यांच्या टीमला शेअर करायचं होतं ॲक्च्युली की आज हे झाडं आपण केले. त्यांनी फोन आणला नव्हता त्यामुळे ते बोलले. बेस्ट. वर येऊन शांत दर्शन घेऊन थोडंसं एक्सप्लोअर वगैरे करून इथं टाईम स्पेंड करून एक लिटरली तुम्हाला सांगायला गेलं तर 1-1.5 तास पुरेसा आहे. मॉर्निंगला आलं तर एकदम मस्त, ऊन नाही काही नाही, तसं या जंगलात काही ऊन लागणार नाही आहे. मस्त आहे पण इथं आवडलं मला हे ठिकाण. ChatGPT मस्त आहे, शोधून कुठून काढलं काय माहीत नाही. मी इतकं जवळ राहत असून मला माहीत नव्हतं. इन्स्टाला रील यायच्या या मंदिराबद्दल, पण <laughs> त्याच्यामध्ये ज्यावेळेस मी कमेंट वाचायचो लोकेशनसाठी, ते म्हणायचे काय लोकेशन कमेंट करा, तेव्हा तुम्हाला DM मध्ये ह्याची लिंक येईल किंवा ॲड्रेस येईल. सांगायचे तर डायरेक्ट सांगा ना दादा, <laughs> लोकांना कळू द्या. त्या काकांशी थोडं डिस्कस केलं मी, तर ते बोलले आम्ही आत्तापर्यंत इथं भरपूर झाडं लावलेली आहेत आणि इथं नैसर्गिकरित्याच आलेली भरपूर औषधी वनस्पती देखील या डोंगरावरती आलेल्या आहेत. त्याचा वापर औषधं बनवण्यासाठी भरपूर वेळा होतो, आयुर्वेदिक औषधं. आणि जास्तीत जास्त अशी झाडं लावतात जे फायदेशीर राहतात लोकांसाठी, जे पान फूल फळ असं देतात त्या टाईप. एवढं भारी ठिकाण आहे. <laughs> तरी म्हणलं अजून कपल कशी नाही दिसले. सकाळ सकाळ फक्त मॉर्निंग वॉकवाले आणि त्यांना खरंच देवीचं दर्शन घ्यायचं. लोक देवीला वाहण्यासाठी तेल, हार, फूल, फळं सगळं घेऊन आले होते. आणि आता हे भटकंतीवाले ज्यांना फक्त फोटोशूट करायचंय. <laughs> फक्त इथं गैरकृत्य काय करू नका, पुणे लय हानतीन पकडल्यावर.
तर अशा पद्धतीने आपण हे युनिक आणि अचानक मला कळालेलं हा स्पॉट एक्सप्लोअर केलेला आहे. व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्लॉगमध्ये काय काय चुकलं आहे, काय काय प्लस पॉईंट आहेत, काय निगेटिव्ह पॉईंट आहेत, सगळं कमेंटमध्ये सांगितलं तर जरा बेटर राहील माझ्यासाठी. आणि तिसरी गोष्ट सांगायची झालं, ह्या जी जागा आहे तिच्याबद्दल थोडंसं सांगतो. पुण्यापासून एक 30 किलोमीटर अंतरावर आहे, main Pune city. Pune Bombay highway, Pune Mumbai highway जो आहे एक्झॅक्ट त्याला लागूनच लेफ्टला टर्न आहे आणि तिथून वरती हा पॉईंट आहे देवीचा, चौराई देवी मंदिर. ओके, तळेगावपासून 2 किलोमीटर आणि सोमाटणे म्हणून गाव आहे त्याच्या बॅक साईडला या देवीचं मंदिर आहे. तर अशा पद्धतीने आपण आई देवी चौराई तिथे दर्शन घेऊन तिथं छोटासा हा गड म्हणता येईल तो एक्सप्लोअर करून आपण आता पायथ्याला रिटर्न आलेलो आहोत आणि हा व्लॉग इथंच संपवतो. त्याचं लोकेशन मी गुगल मॅप्सचं डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेल, जेणेकरून तुम्हाला जर इथं कधी यायचं झालं तर ते इझी जाईल. Okay, bye.